बीड जिल्ह्यातील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाचे भयावह फोटो काही दिवसांपूर्वी उघड झाले. हे फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. खंडणी प्रकरणात Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात परळीचे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक झाली. खुद्द धनंजय मुंडे यांनाही या प्रकरणात राजीनामा द्यावा लागला. Santosh Deshmukh यांच्या हत्येचे भयंकर फोटो उघड झाल्यानंतर त्यांची मुलगी वैभवी देशमुखने पहिली प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या वडिलांची हत्या खंडणी प्रकरणात झाली. खंडणी कोणाकडे जात होती? ती खंडणी मागायला यांना कुणी पाठवलं? ज्यांनी कुणी पाठवलं त्यांना सहआरोपी करून कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी वैभवीने केली आहे. प्रत्येकाला या गोष्टीचं दुःख आहे. आज मला एक प्रश्न पडलाय की हे घडतंय कशामुळे? सर्वांना वाटतंय की हा प्रकार खंडणीमुळे झालाय का? माझ्या वडिलांची हत्या करणारी लोक खंडणी मागण्यासाठी मस्साजोगमध्ये आली होती. त्यांनी मारहाण केली. या मारहाणीमध्ये माझ्या वडिलांची हत्या झाली. ही खंडणी कोणाकडे जात होती? खंडणी मागायला यांना कोणी पाठवलं होतं? हे फोटो पाहून आम्ही निशब्द आहोत. त्याच्याबद्दल काय बोलायचं हे मला सुचत नाही. ही खंडणी कोणाकडे जात होती? पोलीस प्रशासन याच्यामध्ये काय करू शकत नाही का, असा आरोप वैभवीने केला. या फोटोत राक्षस वृत्तीचे लोक धिंगाणा करत आहेत, हसत आहेत. जे आमच्या कुटुंबावर बेतलं आहे ते इतर कोणावर बेतू नये. माझे वडील शेवटी देखील सांगत होते, मला माझ्या मुलीसाठी जगू द्या, मला माझ्या गावाला पुढे न्यायचं आहे, मला माझ्या गावासाठी जगू द्या. त्यांच्या मागे कोणाचा तरी हात असल्याशिवाय हे शक्य नाही. हा हात कोणाचा आहे हे सरकारनं कळवलं पाहिजे व त्याला सहआरोपी करून कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे, असं वैभवीने सांगितलं.